मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँगेस पार्टी ओबीसी विभाग रविवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता देवगिरी बंगल्यावर आपले नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे मुंबई अध्यक्ष बबनराव मदने यांच्या उपस्थितीत ओबीसी टीमच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. आणि राज्याचे माजी अन्न नागरी पुरवठा मंत्री, विद्यमान नवनिर्वाचित आमदार, ओबीसी योद्धे छगनराव भुजबळ यांना बी सिक्स सिद्धगड बंगल्यावर भेटून शुभेच्छा दिल्या. तसेच माजी मंत्री, इंदापूर विधानसभेचे विद्यमान नवनिर्वाचित आमदार दत्ता मामा भरणे यांचा मुंबईमध्ये भेटून पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे मुंबई अध्यक्ष बबनराव मदने यांनी मुंबईच्या ओबीसी टीमसोबत वरील मान्यवर यांचा यथोचित पुष्पगुच्छ देऊन सन्मान सत्कार केला आणि पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी यांच्यासोबत मुंबई ओबीसी विभागाचे मुंबई उपाध्यक्ष महेंद्रभाई साळुंके, मुंबई उपाध्यक्ष भूषण सुवर्णा सुभाष नागवेकर, मुंबई उपा उपाध्यक्ष सौ स्वामिनीताई चव्हाण, ओबीसी विभागाचे सरचिटणीस संजय वर्मा, मुंबई सचिव श्री भरतभाई जैन, ओबीसी विभागाचे दक्षिण मुंबई जिल्हा अध्यक्ष श्रीकांत मयेकर, दक्षिण मध्य मुंबई जिल्हाध्यक्ष लल्लन पाल, बंजारा समाजाचे नेते अनिल भाऊ राठोड, तसेच ओबीसी विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष रोहित पिहाल, जिल्हा सरचिटणीस दिवाकरजी करेकर, जिल्हा सचिव गौतम पाल, परवेज शेख, तालुका अध्यक्ष गोविंद पाल, सायन कोळीवाडा तालुका अध्यक्ष मुन्शीर शेख, धारावी वार्ड अध्यक्ष बलराज पिल्लई, धारावी संजय सपकाळ, मानखुर्द वार्ड अध्यक्ष सतीश दुलगश हे यावेळी उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत मुख्य संपादक संतोष लांडे.